श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आपल्या या मराठी यूट्यूब चॅनेलवरती. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा लवकर पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला चालू करते. तर उद्या श्रावण महिन्यातील पहिला शुक्रवार आणि त्याचबरोबर शुक्रवारी आलेली आहे नागपंचमी. नागपंचमी ही तिथी नागदेवतेला समर्पित आहे. नागपंचमीचा हा सण हिंदू धर्मातील पवित्र सण म्हणून ओळखला जातो व सर्वत्र साजरा केला जातो. नागपंचमीच्या दिवशी नागाची पूजा केली जाते आणि हा सण साजरा केला जातो. या दिवशी जर आपण काही उपाय केले तर आपल्याला लागलेला कालसर्पदोष किंवा सर्पदोष, अडचणी, नकारात्मकता ही कमी होते. कारण हा जो उपाय आहे तो आपल्याला वर्षातून एकदाच करता येतो, तो म्हणजे नागपंचमीच्या दिवशी. बघा, तर नागांना पंचमी ही तिथी खूप प्रिय आहे आणि श्रावण महिन्यातील पंचमी तिथीला नागपंचमी हा सण येतो, म्हणून या दिवशी नागपंचमी साजरी केली जाते. त्याचबरोबर भगवान श्रीकृष्णाने वासुकी नावाचा नागाचा पराभव केल्यामुळे सर्वत्र नागपंचमी हा सण साजरा केला जाऊ लागला असेही सांगितले जाते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण नागपंचमीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये अशा काही वस्तू टाकायच्या आहेत, त्या वस्तू टाकल्याने आपल्याला आपल्या जीवनातील सर्व अडचणी नष्ट होणार आहेत. कधीकधी आपल्याला खूप त्रास असतो किंवा आपण कष्ट करूनही आपल्या काही इच्छा पूर्ण होत नाहीत आणि आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण खूप प्रयत्नही करत असतो, तरी पण त्या इच्छा पूर्ण होत नाहीत. म्हणून एखाद्या विशिष्ट तिथीला काही उपाय केल्याने त्या इच्छा पूर्ण होतात. आपल्या आयुष्यातून गरिबी, दरिद्री ही दूर होते. तर आपल्याला हा उपाय नागपंचमीच्या दिवशी करायचा आहे आणि हा उपाय कसा करायचा हे आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कोठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेललाही सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. जेव्हा केव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल व तुमच्याकडून एकही व्हिडिओ मिस होणार नाही.
तर पहा, श्रावण महिन्यातील नागपंचमी हा सर्व महाराष्ट्रभर साजरा केला जातो. नागपंचमीच्या दिवशी आपल्याला नागाची पूजा करायची असते, म्हणून या दिवशी आपण सकाळी लवकर उठावे. त्यानंतर आपण आपल्या आंघोळीला पाणी काढायचे आहे. आता हे आंघोळीला पाणी काढत असताना आपल्याला त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू ह्या टाकायच्या आहेत. त्यामुळे आपल्याला हा गंगा स्नान किंवा पवित्र नद्यामध्ये स्नान केल्याचे पुण्य मिळणार आहे. कारण अशा काही विशेष तिथी असतात तेव्हा विशेष म्हणजे या दिवशी काही लोक पवित्र गंगेमध्ये किंवा पवित्र ठिकाणी जाऊन स्नान करण्याला खूप महत्त्व असते. आणि प्रत्येक वेळी आपल्याला पवित्र गंगेमध्ये किंवा पवित्र ठिकाणी जाऊन आंघोळ करणे शक्य नाही, म्हणून आपल्याला आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये अशा या गोष्टी टाकल्यामुळे आपल्याला पवित्र गंगेत किंवा पवित्र ठिकाणी आंघोळ केल्याचे पुण्य मिळणार आहे. आणि आपल्याला जीवनातील अडचणी, नकारात्मकता, गरिबी, दरिद्री ही दूर होणार आहे. तर बघा, आपल्याला पहिल्यांदा आंघोळीचे पाणी काढल्यानंतर त्यामध्ये आपल्याला गंगाजल हे टाकायचं आहे, कारण गंगाजल हे खूप पवित्र आहे. आणि हे जर गंगाजल तुमच्याकडे नसेल तर तुम्ही तुमच्या आजूबाजूला जिथे पूजेचे साहित्य मिळते तिथून जरी आणून तुम्ही घरी ठेवले तर चालते, किंवा तुम्ही कुठल्या तीर्थस्थळी गेला असाल व तिथून जर तुम्ही गंगाजल आणले असेल ते सुद्धा पाण्यात टाकले तरीही चालते. कारण अशुद्ध गोष्टी शुद्ध करण्यासाठी गंगाजलचा वापर केला जातो. हे खूप पवित्र पाणी असतं. त्यानंतर बघा, आपल्याला ह्या पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे. बघा, आपल्यामध्ये नकारात्मकता जी असते ती नकारात्मकता दूर करण्यासाठी आपण हळद टाकायची आहे. त्याचबरोबर बघा, आपल्याला आपल्या कुंडलीमध्ये कालसर्प दोष असतो किंवा पितृदोष असतो आणि हे दोष दूर करण्यासाठी आपल्याला पाण्यामध्ये थोडासा कापूरही टाकायचा आहे. त्यानंतर आपल्याला या पाण्यामध्ये थोडेसे तीळ टाकायचे आहेत, कारण आपल्या जर कुंडलीत पितृदोष असेल किंवा नकारात्मकता असेल तर चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत व त्याने आपल्याला आंघोळ करायची आहे. बघा, आपल्या कुंडलीतील पितृदोष, कालसर्पदोष किंवा अडचणी, नकारात्मकता हे दूर करण्यासाठी आपल्याला ह्या पाण्यामध्ये ह्या गोष्टी टाकून आंघोळ करायची आहे आणि त्या आंघोळ करत असताना आपण शास्त्राप्रमाणे आंघोळ करायची आहे. तर पहा, काही लोक कसं करतात, तर या दिवशी सकाळी उठतात, आंघोळ करतात. आंघोळ करत असताना पहिला तांब्या गुडघ्यावर किंवा डोक्यावर घेत असतात. पण कृपा करून आंघोळ काही विशिष्ट दिवशी तरी तुम्ही आंघोळ ही शास्त्रयुक्त पद्धतीनं करत जा, त्यामुळे तुम्हाला त्या दिवसाचे जे फळ आहे ते पूर्ण फळ मिळेल. तर सर्वप्रथम एक तांब्या भरून घ्यायचा आहे. आपल्याला सर्वप्रथम मांडी घालून बसायचं आहे. त्यानंतर एक तांब्या भरून घ्यायचा आहे, तो आपल्या उजव्या खांद्यावरती ओतायचा आहे. त्यानंतर दुसरा तांब्या पाण्याने भरून घेऊन आपल्याला डाव्या खांद्यावरती ओतायचा आहे आणि त्यानंतरच आपल्याला पूर्ण आंघोळ करायची आहे. तर पहा, नागपंचमीच्या दिवशी आंघोळ करत असताना डोक्यावरून पाणी घ्यायचं नाही किंवा केस हे धुवायचे नसतात, कारण जर आपण केस धुतले तर ते केस आपले जे काही गळतात ते केस नागाच्या तोंडात जातात किंवा नागदेवतेच्या तोंडात जातात. म्हणून आपण नागपंचमी दिवशी केस धुवायचे नाही किंवा धुवू नका, हा एक नियम आहे. तर अशा प्रकारे आपल्याला आंघोळ करायची आहे. आंघोळ केल्यानंतर शुभ्र कपडे, त्यामध्ये तुम्ही पांढरे किंवा पिवळ्या रंगाचे कपडे परिधान करून तुम्हाला घरातील देवपूजा करायची आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला नागपंचमीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यात या वस्तू टाकून आंघोळ करायची आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.